Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही हॅपी आणि हेल्दी असाल. आम्ही देखील आहोत. थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला कळलेलंच आहे की आज कोणता व्लॉग नाही आहे, तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माय किचन माय स्टाईल. म्हणजे काय, तर किचनच्या काही गोष्टी, किचनच्या माझ्या काही टिप्स ह्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझं डेली आणि वीकली अशा क्लिनिंगच्या काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या मी डेली काही फॉलो करते आणि ज्या मी काही वीकली फॉलो करते. म्हणजे आठवड्याभरात मी काय काय गोष्टी करते आणि रोज मी काय काय गोष्टी करते. आपण नेहमीच असं म्हणतो की आपलं जे स्वयंपाकघर आहे ते आपल्या घराचं हृदय असतं, म्हणजे हार्ट ऑफ the home असं आपण त्याला म्हणतो. तर त्यामुळे ते आपल्याला छान स्वच्छ नीट नेटकं ठेवायचं असतं. तसं तर संपूर्ण घरच आपण छान नीट नेटकं स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायला पाहिजे, पण सगळ्यात पहिला नंबर लागतो ह्या गोष्टीसाठी तो आपल्या किचनचा, म्हणजे स्वयंपाकघराचा. तर त्यासाठी मी काय काय करते छोट्या छोट्या गोष्टी वीकली आणि डेली, ह्या आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसं जर आपण स्मार्टली ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर खूप ताण न घेता आपण ह्या गोष्टी खूप सहजपणे आठवड्याभरात आणि रोज पूर्ण करू शकतो आणि आपलं किचन बेसिक छान स्वच्छ राहतं, प्रसन्न राहतं आणि कधीही आपल्याला काम करायचं असेल तर ते व्यवस्थित असतं, नीटनेटकं असतं, सगळ्या गोष्टी जागच्या जागी सापडतात आणि त्या सगळ्या क्लीन असतात, हायजेनिक असतात. तर चला, खूप वेळ अजिबात घालवायला नको आणि आजच्या आपल्या या क्लिनिंग मोटिवेशनला सुरुवात करूयात. चला, मी किचन क्लिनिंगला सुरुवात करते. तर सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे काय करणार आहे मी, तर हे जे काही सगळं आहे, भांडी घासून वगैरे ठेवलेली आहे, त्या सगळ्या गोष्टी मी पहिल्यांदा क्लीन करून घेणार आहे, म्हणजे जागेवर ठेवून देणार आहे. आलं आत्ताच आलेलं आहे, तर ते पण धुवून एका बाजूला ठेवून देते डायनिंग टेबलवरती, तर ते वाळेल, ही सगळी कामं होईपर्यंत ते पण वाळेल. तर अशा सगळ्या गोष्टी सायमल्टेनियस करणार आहे, म्हणजे मग नंतर ते पण त्याचं कटिंग करून चॉपिंग करून मला ठेवून देता येईल फ्रीजमध्ये.
मैत्रिणींनो, तर आपल्याला एक्झॅक्टली हेच करायचं आहे की जेव्हा जेव्हा आपल्याला किचन क्लिनिंग करायचं आहे तेव्हा किचनचा जो कट्टा आहे, स्वयंपाकघराचा काउंटर टॉप म्हणा, तर ते पहिल्यांदा क्लीन करून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यावरती जर तुम्ही काही घासलेली स्वच्छ भांडी असतील तर ती पुसून वाळलेली असेल तर तशी जागेवर टाकणं आणि मग नंतर काही अन्नधान्य असेल, आपण तिथे तयार करून ठेवलेला स्वयंपाक असेल तर तो व्यवस्थित दुसरीकडे कुठेतरी नेऊन शिफ्ट करणं, हे काम आपल्याला आधी करायचं आहे आणि मग क्लिनिंग सुरू करायचं आहे. त्याच्यामुळे काय आहे, त्या गोष्टींवरती काही आपण स्प्रे वापरले किंवा काही धूळ असेल, काहीही अनावश्यक गोष्टी उडणार नाहीत. आणि त्याच्यानंतर फक्त आपल्याला जो आपला वर्किंग काउंटर टॉप आहे तोच क्लीन नाही करायचा आहे. वीकली बेसिसवरती आपल्याला जे सर्विंग काउंटर टॉप्स आहेत ते क्लीन करायचे आहेत. कुठे आपले जर कपाटं असतील, फ्रीज असेल, जे काही फर्निचर असेल, त्याच्यानंतर रॅक्स असतात वेगवेगळे आपल्याकडे, ऑर्गनायझर्स असतात, तर वीकली ते कम्प्लिटली सगळं आपल्याला क्लीन करायचं आहे, स्वच्छ करायचं आहे. याच्यामुळे काय होतं की आपल्याला मंथली किंवा इयरली जे क्लिनिंग करायचं असतं ना, ते खूप कमी वेळात आणि खूप सोप्या पद्धतीने करता येतं. कोणाच्या मदतीशिवाय सुद्धा करता येतं किंवा कोणाची मदत घेतली तर ती पण किरकोळ प्रमाणात घेतली तरीसुद्धा आपलं काम हे वर्षाकाठी महिन्याकाठी खूप कमी होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की कधीच कधीच कोणतंही किडाकुटूब आपल्या किचनमध्ये राहत नाही. डेली बेसिसवरती क्लिनिंग करण्यासाठी आपण जे किचन स्प्रे मिळतात आपल्याला वेगवेगळे जे वापरतो, तर तेच मी पाण्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे कापड व्यवस्थित स्वच्छ भिजवून 2-3 वेळाला पाणी बदलावं लागतं आपल्याला, तर ते आपल्याला लक्षात येतं कधी बदलायला पाहिजे, तर तेव्हा ते बदलून घ्यायचं. आणि अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना की फ्रीज मॅग्नेट झालं म्हणा किंवा खूप अशा बारीक सारीक गोष्टी असतात, आपण काहीतरी डेकोरेशनचे आयटम्स ठेवलेले असतात, ते सगळं सगळं वीकली क्लीन केलं ना की ते मेंटेन पण खूप वर्ष छान राहतं. थोडे दिवस आपल्याला ह्या रूममध्ये कंटाळा आला तर दुसऱ्या रूममध्ये आपण वेगळी काहीतरी रचना करण्यासाठी त्या गोष्टी वापरू शकतो आणि चिकट काही राहत नाही. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत वीकली क्लीन करायला. बघा, जर का आपण वीकली हा 1 तास काढला ना क्लिनिंगसाठी, तर मग आपल्याला एकदम असं खूप बर्डन येत नाही काम करण्याचं. आणि मी तुम्हाला असं सजेस्ट करेन की आवडती गाणी लावा, रेडिओ लावा किंवा तिथून TV दिसत असेल, आता माझ्या इथून TV दिसतो किचनमधून, तर मग टीव्हीवरती काहीतरी चालू करा, पॉडकास्ट लावा, असं काहीतरी ना, माझे व्लॉग्स लावा, <laughs> असं काही ना काहीतरी चालू ठेवा जेणेकरून ना, किंवा आता आजकाल हेडफोन्स आले तर तुम्ही तुमच्या आवडत्या मैत्रिणीला, आईला, मावशीला, आत्याला कोणाला तरी फोन करून हेडफोन्स कानात घालून काम करता करता पण तुम्ही बोलू शकता, जेणेकरून ना कामही भराभर होतात आणि थोडंसं एकमेकांना वेळही दिला जातो किंवा स्वतःच्या आवडीचं काहीतरी ऐकलं जातं, बघितलं जातं. आता ना आपल्याला या सगळ्या खूप सोयी आलेल्या आहेत. तुम्ही बघा, पूर्वी आपल्या आजीनी, आईनी हे काहीही चालू नसताना, आता खरं सांगू का, मी असं काहीही फार लावत नाही, फार कमी वेळा लावते, कारण काही वेळेला असं होतं मी त्यात गुंतून जाते आणि मग त्यामुळे माझ्याकडून काम खूप स्लो होतं.
होते. त्यापेक्षा माझ्या आजूबाजूला काहीच चालू नसेल तर मी जास्त भरभर काम करते. आता हे प्रत्येकाच्या स्वभावावरती डिपेंड आहे, पण मी तुम्हाला काही सजेशन्स दिली. बघा, आपण दिवसभर जी काही जीवाची धावपळ करतो ती शेवटी कशासाठी करतो? पोटापाण्यासाठी करतो. आणि मग ही सगळी कमवलेली संपत्ती, पैसा, ते सगळं शेवटी कुठे येत असतं? अन्नधान्याच्या स्वरूपामध्ये आपल्या किचनमध्ये येत असतं. आणि मग तिथे आपण जर का नीटनेटकं सगळं ठेवलं, मॅनेज करून ठेवलं, स्वच्छता ठेवली, तर मला असं वाटतं की रोगराई जास्त राहणार नाही घरामध्ये, प्रसन्नता छान राहील, खेळीमेळीचं वातावरण राहील. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला वारंवार सगळेजण सांगत आलेले आहेत आणि त्या खरंच आहेत. त्याच्यामागे ही सगळी तुम्ही म्हणू शकता पारंपरिक शास्त्रीय सगळी कारणं आहेत. बघा, एक क्लिनिंग केलं की किती छान वाटतं. अशी लेबल्स लावून ठेवा जेणेकरून ना इतर कोणालाही कधी स्वयंपाकघरात काम करायचं असेल तर सोप्या होतात गोष्टी, त्यांना गोष्टी सापडतात. आपण त्यांना सांगितली जागा की त्याच्यावर लेबल असतील तर सगळं सापडतं पटापट. आणि या क्लिनिंगच्या निमित्ताने काय होतं माहिती आहे का, आपल्याला ना आठवड्यालाच लक्ष असतं, फ्रीजमध्ये म्हणा, डब्यांमध्ये म्हणा, बरण्यांवरती म्हणा, की कुठल्या प्रॉडक्टची एक्सपायरी डेट काय आहे, कुठलं प्रॉडक्ट कधीपर्यंत आपल्याला वापरून घ्यायचं आहे. म्हणजे त्यानुसार ना आपण मील प्लॅनिंग पण करू शकतो की चला बाबा या गोष्टींना भरभर आपल्याला आधी वापरून घ्यायचे आहे जेणेकरून आपल्याकडून वाया जाणार नाहीत. आणि चुकून माकून काहीतरी त्याची डेट एक्सपायर झाली असेल तर ते वेळच्या वेळी डिस्कार्ड पण केलं जाईल, डिक्लटर केलं जाईल. ह्यामुळे पण खूप गोष्टी सोप्या होतात. कारण खूप जणांच्या घरी असेही किस्से होतात की लक्ष नसतं दुसऱ्या लहान मुलांचं म्हणा किंवा वयस्कर लोकांचं म्हणा, पुरुषांचं, आणि काहीतरी एक्सपायर झालेल्या, डेट गेलेल्या गोष्टी खाण्यात येतात, त्याच्यामुळे त्रास होतो. तर मग हे सगळं टाळण्यासाठी ना ही सोपी गोष्ट आहे की आपल्याला डेली बेसिसवरती काही गोष्टींचं रुटीन फॉलो करायचं आहे किचनमध्ये क्लिनिंगसाठी, डिक्लटरिंगसाठी, आणि वीकली करायचं आहे. आता इथेही तुम्हाला बरण्या दिसत आहेत माझ्या सगळ्या की ज्याच्यावरती मी सगळ्या मसाल्यांचं लेबलिंग केलेलं आहे. डब्यांवरती मी परवाही एका व्हिडिओमध्ये दाखवलं की मी भाजणी म्हणा, आंबोळी पीठ म्हणा, हे सुद्धा स्टीलच्या डब्यांवरती लेबलिंग करून कसं ठेवते आणि ते तसंच्या तसे डबे मी डिशवॉशरमध्ये धुतले तरीसुद्धा ती लेबल्स निघत नाहीत. म्हणजे मला बदलायचा झाला डबा तर खूप प्रयत्न करावे लागतात ते लेबल चेंज करायला, तेव्हा ते चेंज होतं. आणि काय होतं ह्या सगळ्याच्या निमित्ताने ना आपण थोडेसे काही ना काहीतरी बदल पण करतो बघा किचनमध्ये, की आता ही वस्तू थोडे दिवस इकडे ठेवून बघू, असं करून बघू. मग त्यामुळे पण आपला थोडासा कामाचा उत्साह वाढतो, थोडंसं आपल्याला इंटरेस्ट यायला लागतो, थोडीशी प्रॉडक्टिव्हिटी आपली वाढते की चला आता आपण हे वेगळी रचना केली आहे ना, ह्या रचनेमध्ये आता काम करायला आपल्याला जरा मजा येईल. तर ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत आपल्याला. क्लिनिंग म्हणजे काय आहे, मला तर हे बोरिंग नाही वाटत. मला असं वाटतं की मी जितकं घर आवरत जाते ना तितकं मला स्वतःला, मनाला आणि शरीराला ना हलकं वाटतं आणि त्या दिवशी झोप खूप छान लागते मला. तुमचा एक्सपिरियन्स काय आहे मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर इथपर्यंत माझा व्लॉग बघितला आहे, व्हिडिओ बघितला आहे, तर डेफिनेटली तुम्हाला माझे विचार पटत आहेत, तुम्हाला माझा व्लॉग आवडतो आहे, व्हिडिओ आवडतो आहे, तर तुम्हाला जे काही आवडतं आहे ते मला कमेंट्स करून सांगा किंवा क्रिटिसाइज काही तुमचं म्हणणं असेल, काही मी बदल करायचे असतील तर ते देखील तुम्ही मला छान भाषेत सांगू शकता. आणि प्रचंड हे सगळं आवडलं तर तुम्ही सबस्क्राईब अजून केलं नसेल तर तेही करा, बेल बटन आयकॉन प्रेस करा, जेणेकरून ना मी जेव्हा जेव्हा व्लॉग्स, व्हिडिओज अशा माझ्या सगळ्या लाईफस्टाईलचे विचारांचे अपलोड करेन तुम्हाला इमिजिएट त्याचं नोटिफिकेशन मिळेल, मिस आऊट होणार नाही. आणि दुसरी गोष्ट की खूप आवडलं आहे ना मग लाईक प्लीज करा, कारण मी बघते खूप जणं बघतात पण लाईक करायला बहुतेक तुम्ही विसरता आहात, तर प्लीज लाईक करा. आता हे सगळं काम झालं ना आपलं की पुन्हा एकदा आपल्याला किचन सगळं पुसून घ्यायचं आहे. खूपच खराब झालं असेल, काही काही सांडलं असेल तर आधी झाडूनही घ्या आणि मग छान मस्तपैकी पुसून घ्या कोमट पाण्याने लादी. आहा हा, आता आपण माझं सगळं छान आवरून झालेलं किचन बघूयात. आठवड्यातून 1 तास आणि असं आपलं किचन पुन्हा एकदा सज्ज होतं नव्या आठवणी तयार करण्यासाठी. अपेक्षा करते की तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी मोटिवेशन मिळालं असेल, इन्स्पिरेशन मिळालं असेल. जे काही वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू. Take care. Thanks for watching and bye.